महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये मी ह्या सर्व लोकांचा आढावा घेतल्यानंतर मी इच्छुक म्हणून त्या ठिकाणी दावेदारी केलेली आहे. इच्छुक आहे, परंतु उमेदवारीचा दावेदार आहे. जर ही जागा मिळाली तर राष्ट्रवादी काँग्रेसची मला संधी मिळावी आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकत्रित आलेलो आहे. माझा राजकीय प्रवास घोडगंगा कारखान्याच्या पदयात्रेपासून ही सगळी संस्था उभी करायच्यासाठी मी प्रयत्न केला. तो टप्पा मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यात सांगतो. आणि मग ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला उमेदवारी मिळावी आणि उद्या नाही उमेदवारी मला, मी दावेदार 100% आहे. अजितदादांचा आणि या शिरूर तालुक्यामध्ये अजितदादांनाच मानणारे कार्यकर्ते आहेत. पवारसाहेबांना हे आता आपले दैवतच आहे, पवारसाहेबांच्याबद्दल दुमत नाही, परंतु या ठिकाणी अजितदादांनी संपूर्ण केलेला विकास आपल्याला नाकारून चालणार नाही. प्रचंड विकासाचा, प्रचंड कामाचा, प्रचंड लोकसंग्रहाचा आणि प्रचंड लोकांना मेहनतीनं मदत करणारा कार्यकर्ता नेता म्हणून अजितदादांची राज्यात ओळख आहे. एक कामाचा माणूस म्हणून त्यांची खऱ्या अर्थाची प्रसिद्धी आहे. आणि मग या प्रसिद्धीच्या माध्यमातून आज शिरूर तालुक्यामध्ये आज जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे ह्या कालखंडामध्ये दादांनीच कामं केलेली आहेत असं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून हा सगळा प्रवास करताना सगळी माणसं माझ्याबरोबर अटॅच आहेत.